नमस्कार मित्रांनो, जेव्हा नात्यात दुरावा येतो तेव्हा तो प्रेमाने दूर करा, नाहीतर दुरावा वाढतच जातो. भेटीची ओढ आणि भेटीनंतर मिळणारा आनंद फक्त हा लाँग डिस्टन्समध्येच राहणारे समजू शकतात. स्वतःवर प्रेम केलं की सुखच सुख मिळतं. सवय लागली तुझ्यावर प्रेम करायची, पण ती सुटता सुटेना. मित्रांनो, तसं पाहिलं गेलं तर स्त्री म्हणजे जगातील सर्वात मौल्यवान रत्न आहे. स्त्री म्हणजे पुरुषाला सर्वश्रेष्ठ प्रकारे सुख देणारी आहे. मित्रांनो, या जगामध्ये सर्वात मोठ्या दोन शक्ती आहेत. एक म्हणजे तारुण्य आणि दुसरं म्हणजे स्त्रीचं सौंदर्य. यावरून हे समजतं की ती किती बलशाली आहे. स्त्रिया अशा पुरुषांकडे जास्त आकर्षित होतात, म्हणजेच पैसे कमावणारी मुलं. जर तुम्ही काही काम करत नसाल, पैसे कमावत नसाल, प्रत्येक वेळी फ्री राहत असाल तर अशा वेळी कधी मुली तुम्हाला तिचा पार्टनर BF नाहीत बनवणार. ती तुमच्यासोबत शॉर्ट टाईम रिलेशनमध्ये राहील, पण अशा परिस्थितीत लाईफ पार्टनर म्हणून तुमचंच तुम्हाला सिलेक्ट कधीच करणार नाही. माहिती आहे प्रेम महत्त्वाचं आहे, पण तेवढाच पैसा देखील महत्त्वाचा आहे. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये लग्नात रूपांतर करणार असाल तर पैसे कमवायला पाहिजेतच. माझ्या बोलण्याचे वाईट वाटून घेऊ नका, पण जास्तीत जास्त मुली तिच्या लाईफ पार्टनर पैसेवाल्या दृष्टीनेच पाहत असते. म्हणून बऱ्याच मुलींना अशी मुलं आवडतात जी त्यांना गाईड करतात. म्हणजेच मुलगी जर काही बोलत असेल तर बरोबर आहे, चूक आहे तर चूक आहे, तिला गाईड करत असेल किंवा तुम्हाला काही विचारत असेल, तुमच्याकडून काही सजेशन हवं असेल आणि तुम्ही ते देत असाल तर नक्कीच मुलगी तुमच्या मागे वेडी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पुरुषांना त्या खूप जास्त मिस करतात किंवा असे पुरुष त्यांना त्यांच्या आयुष्यात हवे असतात. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटत जाऊ, तर तोपर्यंत आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.